Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Baramati LokSabha मतदारसंघाची निवडणूक जी आहे ती अतिशय रंजक आणि चुरशीची होणार आहे. येत्या अठरा तारखेला खासदार सुप्रिया सुळे असतील, sunetra pawar असतील हे आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. मात्र त्यापूर्वीच बारामतीतल्या घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. दोन दिवसांपूर्वी sharad pawar यांनी आपल्या विरोधकांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या होत्या आणि त्याच पार्श्वभूमीवर ajit pawar यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू करून त्यांचं मनोमिलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशातच शरद पवारांनी इंदापूरमध्ये आणि दौंडमध्ये ajit pawar गटाला धक्का दिल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडं इंदापूरमध्ये असेल किंवा दौंडमध्ये असेल, सुप्रिया सुळे यांच्यासाठी मोठी पोकळी निर्माण झालेली होती आणि ही पोकळी भरून काढण्यासाठी आप्पासाहेब जगदाळे जे की पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत त्यांना फोडण्यामध्ये शरद पवारांना यश आलेलं आहे. खरं तर आप्पासाहेब जगदाळे जे आहेत ते या भागातलं मोठं प्रस्थ आहे. गेल्या काही दिवसांपासून जे आहे ते गेल्या काही वर्षांपासून जिजामाता शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ते शिक्षण संस्थेमध्ये काम करत आहेत. दुसरीकडे सहकार क्षेत्रामध्ये त्यांचा गाढा अभ्यास आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे ते अनेक वर्षांपासून संचालक आहेत. त्यामुळं या भागातल्या शेतकऱ्यांशी त्यांचा संबंध आहे, लोकांशी संबंध आहे आणि हाच फॉर्म्युला जो आहे तो लोकां मतदानामध्ये उपयोगी यावा यासाठी sharad pawar प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. खरं तर एकीकडं दत्ता भरणे असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील यांच्या रूपानं महायुतीचा उमेदवारी जे आहे ते तगडी होताना इंदापूरमध्ये पाहायला मिळते. त्यातच प्रवीण माने जे आहे ते गेल्या काही दिवसांपूर्वी तुतारी हातात घेऊन सुप्रिया सुळे यांच्या प्रचारात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची समजूत घातली आणि प्रवीण माने यांनी देखील आता तुतारीची साथ सोडून sunetra pawar यांचा प्रचार करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. या संदर्भातली प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्यांनी या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली होती. त्यातच इंदापूरमध्ये एक मोठी पोकळी जी आहे ती सुप्रिया सुळे यांसाठी जाणवत होती. मात्र ही पोकळी भरून काढण्यासाठी थेट sharad pawar यांनी डाव टाकत आप्पासाहेब जगदाळे यांना आपलंसं केलेलं आहे. खरं तर आप्पासाहेब जगदाळे हे हर्षवर्धन पाटील यांचे मामा देखील आहेत. त्यामुळं जे समाजातलं जे वजन आहे ते त्यांचं मोठ्या प्रमाणावरती या भागात पाहायला मिळतंय. त्यामुळं एकीकडं आप्पासाहेब जगदाळे sharad pawar गटात आल्यामुळं इंदापूरमध्ये आप्पासाहेब जगदाळे यांच्या रूपानं सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी एक मजबूत नेता जो आहे तो मिळाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडं शरद पवारांनी भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नामदेव ताकवणे यांना देखील फोडलेलं आहे. ते आज संध्याकाळी पाच वाजता यवत येथील एका जाहीर कार्यक्रमामध्ये सुप्रिया सुळे आणि sharad pawar यांच्या उपस्थितीत या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे नामदेव ताकवणे यांच्या रूपानं दौंडमध्ये देखील एक वेगळी ताकद जी आहे ती पक्षाला मिळणार आहे. खरं तर नामदेव ताकवणे हे राहुल कुल यांचे अतिशय जवळचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. ज्यावेळेस संजय राऊत यांनी राहुल कुल यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केलेले होते, मनी लॉन्ड्रिंगचे आरोप केलेले होते, त्यांच्या समर्थनार्थ जे आहे ते नामदेव ताकवणे कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि राहुल कुल यांचं समर्थन करण्यासाठी नामदेव ताकवणे उभे राहिलेले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून ते नाराज असल्याची चर्चा पाहायला मिळत होती. नामदेव ताकवणे हे सध्या भाजपमध्ये सक्रिय आहेत, मात्र त्यांना फोडण्यामध्ये देखील शरद पवारांना यश मिळालेलं आहे. कुठेतरी नामदेव ताकवणे हे आता तुतारीचा प्रचार करताना दिसतील. दौंडमध्ये राहुल कुल यांच्या रूपाने जरी महायुती या ठिकाणी भक्कम असली, त्यांना रमेश थोरात यांनी यांची जरी साथ असली तरी देखील आता तुतारीचा प्रचार करताना नामदेव ताकवणे दिसणार आहे. त्यामुळे दौंडमध्ये असेल किंवा इंदापूरमध्ये असेल, राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची ताकद जी आहे ती वाढताना पाहायला मिळते. एकीकडे sharad pawar यांच्या माध्यमातून हे प्रयत्न सुरू असताना दुसरीकडे महायुतीच्या माध्यमातून देखील हे सगळ्या नेते मंडळींना एकत्र ठेवण्यासाठी जी आहे ती मोठ बांधली जाते. त्या या कार्यकर्त्यांच्या मनोमिलनासाठी अगदी वरिष्ठ लेवलवरून प्रयत्न केले जात आहेत. त्यातच आता sharad pawar जे आहेत ते या भागात सक्रिय झालेत आणि दोन बडे नेते फोडल्यामुळं या भागात सुप्रिया सुळेंची ताकद देखील तेवढीच वाढणार आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.